एकाच वेळी दोन चक्रीवादळ महाराष्ट्रावर होणार परिणाम, पाहूया सविस्तर माहिती. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पहिले चक्रीवादळ इराकमधून उत्तर भारताकडे सरकत आहे आणि ज्यामुळे दिल्ली, एन सी आर आणि आसपासच्या भागात वाढत्या तापमानापासून दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर बांगलादेशातून दुसरे चक्रीवादळ येत आहे, त्यामुळे पूर्व आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळांमुळे उत्तर, पूर्व आणि ईशान्य भारतातील हवामानात लक्षणीय बदल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार पुढील तीन दिवस जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये जोरदार बर्फवृष्टी तर पंजाब, हरियाणा, राजस्थान आणि दिल्लीमध्ये, बिहार, पश्चिम बंगालसह पूर्वेकडील राज्यात या काळात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. तर अरुणाचल प्रदेशाला बर्फवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. दक्षिणेकडील राज्यात देखील अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच या काळात वाऱ्याचा वेग हा प्रति प्रतितास साठ किलोमीटरपेक्षा अधिक राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान महाराष्ट्रात तापमानाचा पारा प्रचंड वाढला असून छत्तीस सदतीस अंश सेल्सिअसपर्यंत पारा जात आहे. पुढील तीन ते चार दिवसात कमाल तापमानात हळूहळू दोन ते तीन अंश सेल्सिअसने वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मराठवाड्यात दिनांक वीस मार्च दरम्यान पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहून काही ठिकाणी वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.